नमस्कार मित्रांनो, श्रावण महिना सुरू झालेला आहे. शुक्रवारी सुरू झाला म्हणजे मंगळवारी पंचमी आणि नागपंचमी आहे. आता नागपंचमीला ते मातीचे नाग मिळतात पुरोगाम्यांच्या कृपेमुळे. पण आम्ही लहान असताना घरोघरी, मुंबईतली गोष्ट आहे, नाग घेऊन गारुडी किंवा महिला येत असत. त्याच्यातही दोन प्रकारचे नाग असायचे. एक नाग म्हणजे एका टोपलीत तो नाग असायचा आणि त्याला चापट मारली तरच तो फणा काढायचा आणि त्याला दूध पाजायचा लोक प्रयत्न करायचे. तेव्हाही ते जाणवायचं की तो नाग काही त्याच्या नैसर्गिक अवस्थेत नाहीये, म्हणजे त्याला बळजबरीने आणलेला आहे हे तेव्हाही जाणवायचं. पण तेव्हा असेही गारुडी यायचे की जे नाग अंगा खांद्यावर खेळवायचे आणि खरोखरच ते मोठे नाग आणि साप असायचे आणि त्यांना हातही लावल्याचं मला आठवतंय. म्हणजे टोपलीतल्या नागाला नाही, खरोखर म्हणजे चार पाच फुटी नाग आणि ते जमिनीवर संचार करायचे. अर्थात त्यांना पकडायचे पुन्हा. बत्तीस शिराळ्याला वगैरे तर तिथली नागपंचमी संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध होती आहे. आता काही कल्पना नाही, कारण आता बातम्या राग नागपंचमीच्या नाही, वर्षभर रक्षाबंधन आणि भाऊबीजेच्या बातम्या सध्या सुरू असतात. पण नागपंचमीनंतर दहा दिवसांनी राखी पौर्णिमा येते, रक्षाबंधन, आणि बहीण भावाला राखी बांधते आणि भाऊ तिला मी तुझं रक्षण करीन असं वचन वगैरे देतो. अर्थात आजच्या या स्त्री पुरुष समानता असण्याच्या काळामध्ये कोणी कोणाचं रक्षण करायचं हा प्रश्न आहे. अर्थातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक प्रमुख उत्सव म्हणूनही राखी पौर्णिमा, रक्षाबंधन म्हणून कार्यक्रम असतात आणि त्याच्यात सगळेच स्वयंसेवक किंवा उपस्थित सगळेच जण एकमेकांना राखी बांधतात. म्हणजे प्रत्येक हिंदूचं हे कर्तव्य आहे की दुसऱ्या हिंदूंचं रक्षण करण्यासाठी आपण तत्पर असलं पाहिजे आणि त्यामुळे स्त्री पुरुष किंवा रक्ताचं नातं वगैरे असं काही न करता तिथे राखी बांधली जाते. आज उद्धव ठाकरेंचा पासष्टावा वाढदिवस आहे आणि या पासष्टाव्या वाढदिवसाला राज ठाकरे शुभेच्छा द्यायला उद्धव ठाकरेंच्या घरी म्हणजे कलानगरमधील मातोश्री, जुन्या मातोश्रीवर गेले.
आणि तिथे दोघांनी बाळासाहेब ठाकरेंच्या फोटोसमोर उभं राहून फोटो वगैरे काढले. नंतर उद्धव ठाकरे त्यांना बाहेर सोडायला आले, बाहेर स्टेज बांधलं होतं आणि मग लोकांची अफाट गर्दी झाली होती वगैरे वगैरे सगळ्या बातम्या. म्हणून म्हटलं की आज माध्यमांसाठी रक्षाबंधन आज यावर्षी श्रावणात नागपंचमीच्या आधी रक्षाबंधन किंवा राखी पौर्णिमा आली. राखी पौर्णिमेला जेवढा उत्साह नसतो तेवढा उत्साह आज उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला होता, कारण राज ठाकरे तिथे आले होते. तर कोणी कोणाला राखी बांधली नाही बांधली हा काही चर्चेचा विषय नाही आहे. म्हणजे याच्यात लहान कोण मोठा कोण किंवा कोणाला रक्षणाची अधिक गरज आहे हा विषय नाही आहे. पण एक गोष्ट चांगली आहे आणि त्याचं स्वागत करायला पाहिजे की मागे मराठीच्या प्रश्नावर, मराठीच्या प्रश्नावर म्हणजे हिंदी वैकल्पिक विषय म्हणून पहिलीपासून शिकवावा किंवा शिकवूच नये या मुद्द्यावर, म्हणजे हिंदी सक्तीने शिकवू नये, वैकल्पिक म्हणून शिकवावा, आणि काही जणांचं म्हणणं होतं हिंदी शिकवूच नये, या मुद्द्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एका व्यासपीठावर आले होते. तेव्हा असे सगळे संकेत वगैरे मिळाले होते की आता दोघं भाऊ एकत्र आलेले आहेत, आता दोघं जण निवडणुका एकत्र लढवणार आहेत. जे आत्तापर्यंत ज्या काही घटना गेल्या वीस वर्षामध्ये घडल्या त्या सगळ्या घटना विसरून जी कटुता निर्माण झाली होती ती कटुता मागे सोडून मराठी माणसाचं भलं करण्यासाठी, महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी वगैरे हे दोघं जण एकत्र आलेले आहेत. त्यानंतर ते मीरा रोड इथलं आंदोलन झालं, त्या काळामध्ये मनसेच्या प्रवक्त्यांकडनं आणि इतरही नेत्यांकडनं या युतीबाबत वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या जात होत्या. माध्यमांना तर तो चघळायचा नवीन विषय म्हणून मिळाला होता आणि अशा वेळेला राज ठाकरेंनी आपल्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना सूचना केली की कुठल्याही विषयावर कोणीही बोलू नये, ज्यांना प्रवक्तेपदाची जबाबदारी आहे, ज्यांना बोलायला सांगितलंय त्यांनीच बोलावं. आणि थोडक्यात त्याचा सारांश असं सांगायचा तर एका मुद्द्यावर दोघं जण एकत्र आले तरी याला काही महापालिकेच्या युतीची नांदी किंवा युती झाली वगैरे याचा अर्थ असा कोणी काढू नये, कारण महापालिकेच्या निवडणुका कधी आहेत हे कोणालाही माहिती नाही. खरं तर त्या या पुढच्या दोन महिन्यात होणं अपेक्षित होतं, पण पावसाळ्यात निवडणुका होणार नाही, मग दिवाळीनंतर निवडणुका होतील असं म्हटलं जात होतं. आता मी नवीन ऐकतोय ते फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये निवडणुका होतील असं ऐकतोय. म्हणजे हे कशाच्या आधारावर आहे काही कल्पना नाही, कारण न्यायालयाने ते ऐकलं पाहिजे, राज्य सरकारने काहीतरी सांगितलं पाहिजे की या या अडचणी आहेत आणि त्या अडचणीमुळे नोव्हेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये किंवा दिवाळी झाल्यावर किंवा दिवाळीच्या थोडंसं पूर्वी निवडणुका घेणं शक्य नाही आहे, आम्हाला ते थोडं आणखीन पुढे ढकलू द्या.
पण सध्या अशी चर्चा आहे की राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन टप्प्यात होतील आणि त्याही मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका या फेब्रुवारीत होतील. आणि जर ज्या निवडणुका फेब्रुवारीत होणार आहेत त्याची युती करायची तर जागा वाटप, मग या सगळ्या विषयांची चर्चा आत्तापासून करून तसा काही अर्थ नाही आहे. कारण मग महाविकास आघाडी म्हणून ही निवडणुका लढल्या जाणार आहेत का प्रत्येक पक्ष स्वतःहून हा निवडणुका लढल्या जाणार आहेत, कुठल्याही गोष्टीची अजून काही कोणालाच कल्पना नाही आहे. आणि त्यामुळे याबाबत राज ठाकरेंनी अतिशय सावध भूमिका घेतली आहे. आणि त्यामुळे लोकांना वाटायला लागलं होतं की एका प्रकारे राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या फुग्यामध्ये हवा भरली आणि तो फुगा सोडून दिला. पण आज राज ठाकरे मातोश्रीवर गेले, त्याच्यातनं म्हणजे दोघांनाही आनंद झाल्याचं दिसत आहे, पण उद्धव ठाकरेंचा चेहरा खरोखरच आनंदी दिसतोय. कारण त्यांच्या मनावर, त्यांच्या हृदयावर जे मोठं दडपण आहे की आपलं आणि आपल्या मुलांचं कसं होणार. कारण उद्धव ठाकरे आता पासष्ट वर्षांचे झालेले आहेत, राज ठाकरे तुलनेने तरुण आहेत, पण उद्धव ठाकरे पासष्ट वर्षांचे आहेत. आणि उद्धव ठाकरेंच्या प्रकृतीच्या कारणास्तव आधीच त्यांचा प्रवास, दौरे, राजकीय कार्यक्रम घेणं, दगदग करणं या गोष्टी त्यांच्या मर्यादित होत्या. मुख्यमंत्री असतानाही ते कधी मंत्रालयात गेले नव्हते, मुख्यतः घरातनंच काम करत होते, राज्यातही कधी फिरले नव्हते, फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून संवाद साधत होते. अर्थात तेव्हा कोविडसाठीची परिस्थिती काळजी घेण्यासाठी, कुटुंब प्रमुख म्हणून काळजी घेण्यासाठी ते असं करतायत असं सांगितलं होतं. पण जरी आत्ताच्या काळात, आजच्या तारखेला जे मुख्यमंत्री झाले तरी ते काही देवेंद्र फडणवीस जाऊ दे पण शरद पवारांनी इतकेही फिरणार नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीत पक्षाची अवस्था, पक्षाचं उखडलं गेलेले संघटन आणि त्याच्यात राज्यभर प्रवास करणं, राज्यभर पक्षाला पुन्हा एकदा संजीवनी आणणं, हे सगळे विषय त्यांच्यासाठी अवघड होते. आदित्य ठाकरे आमदार म्हणून निवडून आले, पण एका प्रकारे मनसे उभी राहिली म्हणून आदित्य ठाकरेंचा विजय झाला. काही जण म्हणतात शिवसेना उभी राहिली म्हणून मनसेचा पराभव झाला, शिवसेनेने ती जागा सोडायला हवी होती, पण असं नाहीये. शिवसेनेकडून मिलिंद देवरा उभे राहिले होते आणि आदित्य ठाकरेंचं जे मार्जिन आहे ते काही खूप भूषणावह वगैरे असं नाहीये आणि त्याची जाणीव, यथार्थ जाणीव उद्धव ठाकरेंना आहे. आणि त्यामुळे अशा परिस्थितीत राज ठाकरेंनी सोबत येणं आणि आपल्या शिवसेनेला खरी शिवसेना म्हणणं, म्हणजे उल्लेख करताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस वगैरे असा उल्लेख केला की तेवढा पुरतो, कारण उबाठा सेनेसाठी तिथूनही संघर्षाचा मुद्दा आहे की खरी शिवसेना कुठली शिवसेना. मला असं वाटत नाही हा काही निवडणुकीतला महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे तेव्हा असं वाटलं होतं की पक्षाचं नाव आणि चिन्ह बदललं तर लोकांना मतदान करायला गोंधळ होतो आणि शिवसेनेचं चिन्ह हे धनुष्यबाण लोकांना माहिती असतं, डोळे मिटून. अगदी भाजपाच्या लोकांना मुंबईत अनेक ठिकाणी धनुष्यबाणच माहिती असतं, कारण अनेक मतदारसंघात त्यांनी कधी कमळ बघितलंच नाही. तिथे महापालिकेच्या निवडणुकात धनुष्यबाण बघूनच त्यांनी ठप्पा मारलेला आहे किंवा बटन दाबलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. पण तेव्हा जे बदललं तेव्हा अगदी अल्पावधीत का होईना लोकांना मशाल हे चिन्ह आहे हे कळलं होतं. म्हणजे असं काही मला वाटत नाही की लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीत कोणाला उद्धव ठाकरेंना मतदान करायचं होतं आणि त्यांनी धनुष्यबाणावरचं बटन दाबलं, असं काही झालं असं मला वाटत नाही. त्यामुळे तो मुद्दा निकाली निघालेला आहे. पण जसं म्हटलं की उद्धव ठाकरेंसाठी सगळं राजकारणच भावनिक आहे, म्हणजे जसं ते राजकारण राजकारणाचे मुद्दे भावनिक आहेत तसं त्यांचं राजकारणही वैयक्तिक नातेसंबंध, हेवे दावे, दुसऱ्यांनी काय केलं, दुसऱ्यांनी काय किती घर घेतलं, गाडी घेतली, काय वक्तव्य केलं, अशा अशा गोष्टींचं, लहान मोठ्या गोष्टींचं त्याच्याबद्दल संवेदनशील असणारं त्यांचं मन आहे. आणि त्यामुळे त्यांच्यासाठी हा विषय की आपला पक्ष तो आता एकनाथ शिंदेंनी त्याच्यावर दावा केलेला आहे, ते चिन्ह त्यांचं आहे, हा त्यांच्यासाठी खूप प्रतिष्ठेचा विषय झालेला आहे. आता त्याच्यात राज ठाकरेंनी शिवसेना पक्षप्रमुख असा उल्लेख केल्याने त्यांचं मन असं हलकं झालं असेल. उद्धव ठाकरेंची आमदारकी कल्पना नाही अजून, पण साधारणतः सहा सात महिन्यांनी संपणार आहे, कारण कोविडच्या काळामध्ये हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाल्यावर सहा महिन्यात निवडून येणं कुठल्या तरी सभागृहावर ते असतं. आणि उद्धव ठाकरे विधान परिषदेवरच जाणार होते, पण कोविडमुळे सगळ्या निवडणुकाच होईन अशा झाल्या आणि जर ते सदस्य झाले नसते तर मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला असता. तेव्हा नरेंद्र मोदींनी मनाचा मोठेपणा दाखवत म्हणजे ती निवडणूक तेव्हा झाली होती आणि उद्धव ठाकरे तेव्हा आमदार झाले होते. पण ही आमदारकी आता दोन हजार सव्वीसच्या पूर्वार्धात संपणार आहे. मी साधारणतः मला आता नक्की आठवत नाही, पण फेब्रुवारी मार्चमध्ये ही आमदारकी संपेल आणि त्याच्यानंतर ते राजकारणात सक्रिय राह सक्रिय राहायचं तर पुन्हा आमदार होणार का? कारण विधान परिषदेवर जाण्याएवढे आमदार त्यांच्याकडे किती कोटा आहे कल्पना नाही. पुन्हा आमदारकी घेतली तर कोणाची तरी आमदारकी काढून त्यांना ती आमदारकी टिकवता येईल, ती कोणाची काढायची हा पुन्हा प्रश्न आहे. हे अंबादास दानवेंना आता विधान परिषदेवर पाठवायचंच नाही का अनिल परब यांना नाही पाठवायचं, म्हणजे असा काहीतरी निर्णय त्यांना हा घ्यावा लागणार आहे. आणि अशा परिस्थितीत एकट्याच्यानी हा पक्षाचं जू खांद्यावर घेऊन महापालिकेच्या निवडणुकांनंतर पुढे जाणं मला वाटत नाही त्यांच्यासाठी हा पर्याय असू शकतो. पण अजून आदित्य ठाकरेंनी ही पक्षाची धुरा स्वतःच्या ताब्यात घेतलेली नाही किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाला तेवढं यश मिळेल जेवढं गेल्या वर्षी लोकसभेत आणि नंतर विधानसभेत मिळालं होतं.
आणि अशा परिस्थितीत राज ठाकरे यांनी एकत्र येणं, सोबत येणं, नुसतं वाढदिवसाला घरी येणं ही बिरबलाची खिचडी आहे. त्या खाली ठेवलेल्या शेकोटीमुळे त्यावरती मडक्यातल्या खिचडीवर काही परिणाम होणार नाहीये. किंवा जो पाण्यात थंडीत पाण्यात कुडकुडत असलेला माणूस याला त्याला लांब असलेला दिवा दिसला, त्या दिव्यांनी किंवा शेकोटीच्या उभेनी त्याला काही थंडी वाजणं कमी होणार नाही. पण शेवटी आयुष्यात तुम्हाला या अशा छोट्या गोष्टी बळ देऊन जातात. तुम्हाला काही रेसच्या शेवटपर्यंत मॅरेथॉन पूर्ण करायचं नसतं. आयुष्य ही रिले रेस असते आणि त्यातलं आपलं हातात जोपर्यंत बॅटन आहे ते आपल्याला पुढच्या टप्प्यावर घेऊन जायचं, तेवढं धावण्याचं बळ येतं. उद्धव ठाकरेंना तेवढंच हातात बॅटन घेऊन आपली पुढच्या टप्प्यापर्यंत धावायचं आहे आणि जी मशाल आहे आपली ती आदित्य ठाकरेंच्या हातात द्यायची, पण ती मशाल देण्याच्या आधीच मशाल विझेल का ही भीती आहे आणि ही जेन्युइन भीती आहे. आणि त्यामुळे राज ठाकरेंनी येऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा जरी दिल्या तरी ते मशाल घेऊन आणखीन धावण्याचं बळ त्यांना मिळणार आहे. उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा. राजकारणापलीकडची मैत्री वगैरे ही भाजपाच्या नेत्यांची असते, आपलं काही राजकारणाच्या पलीकडचं असं काही नसतं, पण तरी देखील कोणाच्या जन्मदिवशी त्याच्याबद्दल काही चांगलंच बोलावं असा संकेत असल्यामुळे, आणि पासष्ट वय म्हणजे एका प्रकारे शेवटी साठ पासष्ट सत्तर याला काहीतरी महत्त्व आहे, तो एक टप्पा आहे आणि त्या टप्प्यावरून आपला पक्ष पुढे हस्तांतरित व्हावा यासाठी उद्धव ठाकरे जे प्रयत्न करत आहेत त्यांना शुभेच्छा देणं एवढं तर आपलं कर्तव्य आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.